मी घर घ्यायला गेलो, रस्ता तिथे होणार होता, पण आता तो रस्ता झालाच नाही आणि आम्हाला सांगितलं होतं रस्ता होणार आहे, तर मी बिल्डरकडून फसलो, अशी उदाहरणं आपण ऐकतो. आपल्याकडे ती हर्ड मेंटॅलिटी आहे की माझ्या एका मित्राने घर घेतलंय, दुसऱ्याने घर घेतलंय, मी पण तिथेच घर घेतो. तिथे I T company येणार आहे, दोन हजार रुपये फ्लॅट मिळतोय तुम्हाला, ते दोनाचे आता सडनली पाच हजार रुपये रेट तिथे होईल. आपला स्वतःचा अभ्यास नसताना दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख माझ्याकडे माझ्या बजेटपेक्षा वर जात. मी त्याला नेहमी सांगतो की बाबा हीच वेळ आहे की जिथे तुला ती एक छोटीशी एक उडी मारण्याची तुझ्याकडे संधी आहे. रावेतकर, तुम्ही आमचं प्रत्येक फ्लॅट हा वास्तूप्रमाणे बांधणार का? हा जो एक टिपिकल प्रश्न आहे की घर स्वतःचं घ्यावं का रेंटवरती राहावं आत्ता, माझं नेहमी म्हणणं असतं ॲटलिस्ट पहिलं घर जे आहे हे स्वतःचं घ्यावं नक्कीच. कारण नमस्कार, मी अमोल रावेतकर, चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर, रावेतकर ग्रुप. आज मी तुमच्याशी घर घेताना युजली काय चुका घडतात आणि घर घेणं हे तसं जेवढं वाटतं तेवढं अवघड नाही आहे, ते बऱ्यापैकी सोपं आहे, या विषयावरती आज मी तुमच्याशी बोलायला आज इथे आलो. आयुष्यात I think माणूस दोनच गोष्टींकडे ज्या महत्त्वाच्या आयुष्यात टप्पे जे येतात तो निर्णय घेताना फार त्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. एक म्हणजे ऑब्व्हियसली लाईफ पार्टनर आणि सेकंडली घर. लोक बरेच वेळा घर घेताना बजेट हा एक टिपिकल क्रायटेरिया घेऊन डोक्यात येतात. एक कोटी पस्तीस लाखात दोन बेडरूमचा फ्लॅट पाहिजे असं एक डोक्यात गणित मांडून येतात त्याच्यावर. ते योग्य अयोग्य ह्याच्याबद्दल मी बोलणं चुकीचं आहे कदाचित. आपल्याला प्रत्येकाला आपण एक लहानपणापासून शिकलोय की जेवढं अंथरूण असेल तेवढेच पाय पसरावे. तर माझ्याकडे जेव्हा फ्लॅट बुकिंगला येतात काही लोक, त्याला ते म्हणताना म्हणतात रावेतकर तुमचा फ्लॅट खूप महाग आहे, तर एक कोटी पंच्याहत्तर लाखात तीन बेडरूमचा फ्लॅट इकडे मिळतोय आणि तुमच्याकडे तोच फ्लॅट दोन कोटीला बसतोय मला. त्या फ्लॅटमध्ये आणि या फ्लॅटच्या कार्पेटमध्ये दोनशे फुटाचा फरक आहे. आणि मग आपण म्हणतो शेवटी की प्रीमियमनेस पाहिजे, थोडा स्पेशियसनेस पाहिजे असेल त्याच्यावरती, तर ultimately you will have to pay slight premium for that. मी नेहमी सगळ्यांना सांगतो I think की घर तुम्ही जेव्हा घ्यायला जाता तेव्हा तुमचं बजेट हे कधीच नसतं. You are always short by a few lakh of rupees. पण एंड ऑफ the day तुमचं करिअर थांबत नाही. म्हणजे मी बरेच वेळा असं बघतो की जे चांगले घरं चांगल्या लोकेशनला घरी घ्यायला आले ते साधारणतः ॲटलिस्ट एक पस्तीस ते चाळीसच्या मधली जनरेशनची लोकं आहेत जे माझ्याकडे टू बेडरूम किंवा इनिशियल थ्री बेडरूमचा फ्लॅट घ्यायला माझ्याकडे येतात आणि नेहमी सांगताना म्हणतात की बाबा मी दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख माझ्याकडे माझ्या बजेटपेक्षा वर जात. मी त्याला नेहमी सांगतो की बाबा हीच वेळ आहे की जिथे तुला ती एक छोटीशी एक उडी मारण्याची तुझ्याकडे संधी आहे, कारण तुझ्याकडे पुढची ॲटलिस्ट पंचवीस तीस वर्षे अशी आहेत की जी तुझी उमेदीची आहे, जी तुझ्या कामाची आहे. आणि नंतर पंचवीस तीस वर्षांनंतर तू जेव्हा हा विचार करशील त्यावेळेला तू असे म्हणशील की नाही, मी त्यावेळेला जर एक पंधरा वीस लाखांचा विचार केला असता तर कदाचित मी हे घर करू शकलो नसतो. आपला पगार वाढणार आहे, इन्क्रीमेंट वाढणार आहे. जर सुदैवाने बायको आपल्याबरोबर जर त्याच वेळेला नोकरी करणारी असेल किंवा ॲटलिस्ट तिचं स्वतःचं काही असेल तर तिचंही त्याप्रमाणे तिचं इन्क्रिमेंटल इन्कम वाढणार आहे त्याच्यावरती. पाच सहा वर्षानंतर जो तुला त्यावेळेला जो एक पिंच वाटतोय तो पिंच तुला पिंच पण वाटणार नाही आणि प्रॉब्ली You will only realise की I think that was probably the best decision of my life. So loan घेऊन घर घेऊया किंवा थांबूया आणि थोड्या वर्षांनी घर घेऊया, हे एक नेहमी टिपिकल एक मनामध्ये लोकांच्या नेहमी चाललेलं एक द्वंद्वयुद्ध असतं. जर तुम्ही तुमची एलिजिबिलिटी असेल आणि जर तुमचं लोन त्यात व्यवस्थित बसत असेल, मी म्हणेन की कल करे सो आज कर. मग ॲटलिस्ट भले तीन बेडरूमचे दोन बेडरूम का होईना फ्लॅट घ्या, पण मग आज घ्या. आज सुरू केलंस तर कदाचित तुझं लोन पण लवकर संपेल, तू त्या लोनच्या चक्रातनं बाहेर पडशील लवकर आणि नंतर घेऊया या याच्यामध्ये ते नंतर कधीच होत नसतं. सो जर लोन असेल मिळत तुम्हाला तर I think आज जरूर घर घ्या, कारण पाच दहा वर्षानंतर तुम्हाला तोच जो फ्लॅट तुमचा दीड कोटीचा आहे तो कदाचित तीन सव्वा तीन कोटीपर्यंत झाल्यानंतर ती ॲसेट व्हॅल्यू ॲप्रिसिएशन तुम्हाला आहे त्याच्यावरती. पगार तुमचा दहा वर्षानंतर वाढलेला आहे, इन्कम तुमचा दहा वर्षानंतर वाढलेला आहे. कदाचित असं वाटतं की नाही ठीक आहे, I think एक सव्वा लाखाचा हप्ता हा मला परवडण्यासारखा आहे आत्ता आणि त्यांनी काय फार मोठा मोठा पिंच बसत नाही. मी असं म्हणेन की आत्ता पुण्यामध्ये लाखो घरं बांधली जातात आणि त्यातली दुर्दैवानी अशी आहेत की काही हजार घरं अशी असतील किंवा काहीशे घरं असतील की जी अडकतात किंवा कुठेतरी स्कीम अडकते, तो मी बिल्डरकडून फसलो अशी उदाहरणं आपण ऐकतो. की हा शेवटी नशिबाचा पार्ट आहे की आपण चुका करतो असं आपण म्हणतो पटकन. आपण नेहमी चांगल्या गोष्टींकडचं कधी आपण सांगायला जात नाही, आपण नेहमी वाईट गोष्टी फार मोठ्या करून सांगतो याच्यावर. पण ॲटलिस्ट घर घेताना काय बघाल बेसिकली, आता पूर्वीपेक्षा आता सगळं everything is very easily available. तुम्हाला डीपीचे प्लॅन हे रेडीली तुम्हाला गुगलवरती किंवा तुम्हाला नेटवरती अवेलेबल आहेत. डेव्हलपरचा ट्रॅक रेकॉर्ड, त्याच्याबद्दल असलेली बॅकग्राऊंड, त्याची आत्तापर्यंतची झालेली कामं, I think या बऱ्याचशा गोष्टी अशा ज्या रेडीली अवेलेबल झाल्या. त्यामुळे तू आता बघितलं असेल तर पूर्वीपेक्षा हे प्रमाण आत्ता खूप बऱ्यापैकी बदललंय. म्हणजे पूर्वी असं आपण खूप वेळेला ऐकलं की मी घर घ्यायला गेलो, रस्ता तिथे होणार होता पण आता तो रस्ता झालाच नाही आणि आम्हाला सांगितलं होतं रस्ता होणार आहे. पण त्यात मी बांधकाम व्यावसायिकाला कितपत प्रत्येक गोष्टीला दोषी ठरीन असं नाही, कारण रस्ता हा डीपीमध्ये प्रपोज असेल कदाचित, म्हणून त्यांनी सांगितलं असेल की तो डीपीतला रस्ता होणार होता पण तो नाही झाला. काय कारणाने नाही झाला, it can be legal litigation असू शकतात किंवा तो डीपीमध्ये कॅन्सल होऊन तो रस्ताच बदलला गेला असेल तिथे. तो अशा बऱ्याच फॅक्टर्स असू शकतात ज्याच्यामुळे कदाचित ते एक लोकांच्या मनात असते की मला जे सांगितलं ते पूर्ण नाही झालं. त्यामुळे ॲज अ बांधकाम व्यावसायिक ॲटलिस्ट मी माझ्याकडून नेहमी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की I think always over deliver and promise less. दहा टक्के भरा आणि बुकिंग करा आणि नंतर बाकी पोझिशनला तुम्ही घ्या, अशा जाहिराती काही ठिकाणी बघितलेल्या आहेत. पण I think तो कुठला डेव्हलपर देतो आहे यालाही महत्त्वाचं आहे. I think तो डेव्हलपर हा रेप्युटेड आहे, त्यांनी बऱ्यापैकी चांगला ट्रॅक रेकॉर्ड त्याच्याकडे आहे. तर it can be one of the schemes also, it can be promoted as a scheme किंवा आता दहा टक्के फक्त तुम्ही भरा, बाकीचं जे फंडिंग ब्रिज गॅपचं आहे ते I think developer has already manage the funding from the bank construction finance through, आणि त्या कन्स्ट्रक्शनला लागणारं जे फायनान्स असेल तो त्या डेव्हलपरनी कदाचित रेस करून ठेवलेला असेल आणि मग कम्प्लिशनच्या वेळेला तुम्हाला बाकीचं पेमेंट करा आणि तुम्ही ताबा घ्या. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या I think बँकेशी त्यांचा कसं डील झालेलं आहे किंवा बँकेने त्यांना काय फॅसिलिटी दिलेली आहे, या बऱ्याचशा गोष्टींवरती ते अवलंबून असतं. त्यामुळे ती फसवी स्कीम असेल असं काही त्यात काही तथ्य नाही असू शकत त्याच्यावरती. It can be properly, पण येस, ती स्कीम काय आहे, कशी आहे, त्याची फायनान्शियल वायबिलिटी कशी आहे, याचा थोडासा अभ्यास जर आपल्याला नसेल तर ॲटलिस्ट तो त्या क्षेत्रात जो आहे तो, किंवा गटकार धरून घ्या एखादा बँकिंग क्षेत्रातला असेल ज्याला फायनान्स करतो त्याच्यातला, तर त्यांच्याकडून ह्या जर व्यवस्थित आपण एक गणित समजून घेतलं तर कदाचित तुमची फसवणूक व्हायचं शक्यता खूप कमी आहे त्याच्यावर. मी असं म्हणेन की ज्या पाच गोष्टी अशा मला वाटतात की ज्याच्यात ॲटलिस्ट त्या तुम्ही बघितल्यानंतर तुमची फसवणूक होणार नाही, याच्यातली I think सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काय बघायला पाहिजे तर जिथे तुम्ही घर घेऊ इच्छित आहे ज्या प्लॉटमध्ये, ॲटलिस्ट त्या प्लॉटचं टायटल पहिलं तुमचं क्लिअर आहे का नाही आणि त्या टायटलमध्ये कुठले इश्यूज नाही येत ना, हे पहिलं लिगली चेक करून घ्यावं. सेकंडली I think मी म्हणेन की ज्या एरियामध्ये तुम्ही तुम्ही फ्लॅट बघता आहात त्या प्रोजेक्टची डेव्हलपमेंट प्लॅनमधली बाबा त्याची रचना कशी आहे, किंवा त्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या किंवा इथून पुढे हा रस्ता होणार आहे किंवा इथे पुढे हा ग्रीन झोन असणार आहे, हा नो डेव्हलपमेंट झोन असणार आहे, या basic I think technicalities at least बघून घ्याव्या. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे I think डेव्हलपरची क्रेडिबिलिटी, की आत्तापर्यंत कामं किती केली आहेत, आत्तापर्यंत डिलिव्हरी कशा झालेल्या आहेत, या गोष्टी बघाव्यात. एक फायनान्शियल स्ट्रेंथ त्या डेव्हलपरची कशी आहे. सो बरी I think बरीचशी माहिती अशी आहे की जी आता तुम्हाला इधर रेराच्या वेबसाईट थ्रू तर व्हेरी क्लिअरली तुम्हाला या गोष्टींची माहिती बऱ्यापैकी मिळते. तिसरं I think कित्येक वेळेला असं होतं की ओनरकडनं घर घेताना इधर ते त्याला वडिलांकडनं घर मिळालेलं आहे किंवा तो फर्स्ट हँड त्यांनी घर घेतलं आणि तो ते आता घर विकतोय त्यातलं, तर त्याचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित आहे का नाही आहे, ते लोन घेतलं असेल तर ते लोन परतफेड झाली आहे का, त्याचा काही अजून काही बाबा बँकेला परत रिपेमेंट काही बाकी आहे त्याच्यावरती, त्याचे प्लॅन सँक्शन व्यवस्थित आहे का नाही आहे, माझं घर ज्या पद्धतीने मला त्यांनी दाखवलंय की माझा हा दोन बेडरूमचा फ्लॅट असा असा आहे, तो तसाच कॉर्पोरेशनच्या लेआउटमध्ये तसाच प्लॅन सँक्शन झाला आहे का नाही झालेला आहे, या गोष्टी. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जर नवीन घर तुम्ही जर म्हणजे एखादं रिसेलमध्ये घेत असाल तर कम्प्लिशन सर्टिफिकेट त्या प्रोजेक्टचं झालंय का नाही झालंय. आता रेराप्रमाणे ॲटलिस्ट तुम्हाला हे पण झालं याच्यावरती की ॲटलिस्ट ज्या गोष्टी तुम्ही कमिट केलेल्या आहे डेव्हलपरनी त्या जर तुम्ही डिलिव्हर नाही केल्या तर there are heavy penalties आणि हेवी फाईन्स तुम्हाला आहेत त्याच्यावरती. सो I think बरेचसे डेव्हलपर्स असे आहेत की जे मिनिमम जेवढं शक्य आहे तर तेवढंच कमिट करतायत ते. उगीच ओव्हर the top जाऊन काही गोष्टी अशा आहेत की ज्या कदाचित आपल्याला स्वप्न रंगवल्यासारखं वाटू शकतं, अशा कुठल्याही गोष्टी त्या कमिट करत नाहीत आता डेव्हलपर. या I think basic गोष्टी बघितल्या तर I think more or less आपला निर्णय चुकणार नाही. हा जो एक टिपिकल प्रश्न आहे की घर स्वतःचं घ्यावं का रेंटवरती राहावं आत्ता, माझं नेहमी म्हणणं असतं ॲटलिस्ट पहिलं घर जे आहे हे स्वतःचं घ्यावं, कारण घर स्टेबिलिटी देतं आयुष्याला, एक रुटेडनेस देतं. नाहीतर दर दोन तीन वर्षांनी बाबा एक डोक्यावरती असं काय टांगती तलवार असते की उद्या मला माझ्या मालकांनी सांगितलं तर काय करू की नाही बाबा मला घर खाली कर. सो ती जी एक इन्स्टेबिलिटी असते ती घर भाड्याच्या ह्याच्यात बऱ्यापैकी राहू शकते.
जी तुमच्याकडे स्टेबिलिटी राहते ती घर विकत घेण्यावरती राहते. त्या कॉन्फिडन्सच्या बेसिसवरती तुम्ही तुमच्या प्रोफेशनल करिअरमध्येही तेवढंच तुम्ही विथ एनर्जी काम करता. सेकंडली, I think दर महिन्याला मला घराचा हप्ता भरायचा आहे, त्यामुळे त्या याच्यासाठी होईना तो माणूस जास्त कष्ट करतो, तेवढे एफर्ट्स तिथे जास्त देतो. कम्फर्ट झोनमध्ये न राहता थोडासा तो आयुष्याकडे सिरियसली बघायला सुरू करतो. सो अगेन मी तुला मगाशी एक क्लासिक एक्झाम्पल दिलं, I think जे मी म्हणलं रेंट भरण्यापेक्षा हप्ता परवडतो का, की माझ्या मित्राला जेव्हा तो दहा वर्षापूर्वी तो प्रभात रोडचा फ्लॅट त्यांनी भाड्याने घेतला, तर मी त्याला तेच सांगितलं होतं की आज तू पस्तीस हजार रुपये भाड्याने, त्यावेळेला I think त्यांनी तीस पस्तीस हजार रुपयांनी तो फ्लॅट भाड्याने घेतला होता. पस्तीस हजार रुपयांनी फ्लॅट भाड्याने घेण्यापेक्षा तेच पस्तीस हजार रुपये तू आज ई एम आयला घाल किंवा पस्तीस ते पन्नास हजार रुपये ई एम आय घालशील त्याच्यावरती, पण ॲटलिस्ट स्वतःचं तुझं घर तिथे होईल. आज तो पस्तीस हजाराचा भाड्याचा दर महिन्याचा जो काय भाडं आहे ते पंच्याहत्तर हजारावर जाऊन ठेवलंय, पण अजूनही स्वतःचं घर नाही. त्यामुळे तू जेव्हा तो घर घ्यायला तो शेवटी हे तुझ्या ॲसेट क्रिएशनमध्ये तू पैसे घालतोस. ते ते काही तुला भाडं जे आहे हे भाडं तुला परत मिळणार नाही, पण जे तू हप्ता भरतोयस तू at least that is making sure that तुझा फ्लॅट हा तुझ्या मालकीचा आज नाही पण वीस वर्षांनी का होईना स्वतःचा फ्लॅट होणार आहे त्याच्यावर. तो तुझ्या ॲसेट अलोकेशनवरती ते पैसे खर्च करतोय. मे बी पाच वर्ष दहा वर्ष डाऊन the line when तुझं प्रमोशन होतंय, इन्क्रीमेंट होत आहे, तुझी फायनान्शियल स्टेबिलिटी अजून चांगली स्ट्रॉंग होती, कदाचित तू ते लोन बंदही करून टाकशील वन स्ट्रोकमध्ये त्याच्यावर. सो मी नेहमी म्हणतो की I think घर भाड्याने घेण्यापेक्षा जर शक्य असेल तर तो हप्ता म्हणून तुम्ही ते पैसे घ्या, भरा त्याच्यावरती आणि स्वतःचं घर घ्या. घर हे बरेच वेळा इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलं जातं काही ठिकाणी, स्पेशली सेकंड होम म्हणून जे आहे ते आउटस्कर्टला घेतलं जातं इन्व्हेस्टमेंट म्हणून. प्रत्येकाला असं वाटतं की दोन रुपये दोनाचे चार आज दहा वर्षामध्ये होतील. I think तो जो एक बुलरन होता दोन हजार दोन पासून ते मे बी आठ पर्यंत, तेवढी फास्ट रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट ही नाही मिळाली काही लोकांना. त्याच्यात स्वतःचा रिसर्च कमी आणि आपल्याकडे एक ती हर्ड मेंटॅलिटी आहे की माझ्या एका मित्राने घर घेतले, दुसऱ्याने घर घेतले, मी पण तिथेच घर घेतो, म्हणून ते एक हर्ड मेंटॅलिटीने आपण तिथे घेतो आपला स्वतःचा अभ्यास नसताना. तिथे I T company येणार आहे, मग आता ह्याचे रेट दोन हजार रुपये फ्लॅट मिळतोय तुम्हाला, ते दोनाचे आता सडनली पाच हजार रुपये रेट तिथे होईल. हे स्पेक्युलेटिव्ह मार्केटवरती आपण कित्येक वेळेला आपण निर्णय आपला घेतो आणि तो निर्णय चुकतो. तर तो निर्णय चुकतो हा व्हेरियस गोष्टींवरती चुकतो की बाबा त्यावेळेला सरकारच्या पॉलिसीजमुळे कदाचित ती I T company जिनी इंटरेस्ट दाखवलेला आहे ती I T कंपनीचा इंटरेस्ट त्यांनी विड्रॉ केला आहे किंवा त्यांना कदाचित दुसऱ्या कुठल्या तरी सिटीमध्ये एक बेटर ऑफर मिळालेली आहे म्हणून कदाचित ते तिथे येणं आता प्रेफर करत नाहीये. सो I think शेवटी हा कुठेतरी लकचा पण पार्ट आहे. आपला निर्णय घेताना आपण सगळ्या बाजूने विचार न करता निर्णय घेतो आणि फक्त प्रॉफिट हाच एक विचार करून आपण ते घर घेतो. तर माझ्याच एका ओळखीच्यांनी हिंजवडीला फ्लॅट घेतला होता आणि चार पाच लोक अजून असे आहेत की त्यांनी त्यांच्या मित्रांनी म्हणून तिथे फ्लॅट घेतला. मी त्यांना म्हणलं एवढ्या लांब का फ्लॅट घेताय तुम्ही त्याच्यावर? त्याला त्यांनी सांगितलं की नाही, बिल्डिंग कंप्लीट झाल्यावर आता इथे I T companies आहेत, मग आम्ही भाड्याने देऊ फ्लॅट आमचा. मग भाड्याने दिल्यावरती आज तिथे दहा हजार रुपये भाडं मिळतंय, पाच वर्षांनी बिल्डिंग पूर्ण आल्यावर वीस हजार रुपये तरी भाडं मिळेल. ज्यावेळेला त्यांनी फ्लॅट बुक केला तिथे त्यावेळेला काही हजार फ्लॅटच काम चालले होते, आज काही लाख फ्लॅट्सचं काम तिथे चाललंय आणि त्यामुळे रेंटल तिथे तेवढं मिळत नाही फारसं जेवढं त्यांच्या अपेक्षा होत्या. सो I think speculative वर न जाता I think अभ्यास करून प्रॉपरली घरं घ्यावीत, हा एक कुठेतरी लोकांना सजेशन राहील. चांगल्या प्राईम लोकेशनला घर घेतलं तर that always turns out to be the best investment and a sound investment, कारण प्राईम लोकेशनची डिमांड ही कधीच कमी होणार नाही. मी पहिला फ्लॅट प्रभात रोडला माझा दोन हजार नऊ साली विकला, तो सात हजार रुपयांनी विकला होता. आज मी तिथे लेटेस्ट आत्ता एक फ्लॅट विकला, तो वीस हजार रुपयांनी विकला तिथे. तुम्हाला इमिजिएट इमिजिएट आणि इनि लगेच तुम्हाला रिटर्न मिळणार नाही. ॲटलिस्ट कुठलाही फ्लॅट घेतल्यावरती पाच वर्षाची तरी मिनिमम तुम्ही ॲटलिस्ट पेशन्स ठेवा त्याच्यावरती. पाच वर्ष सहा वर्षानंतर तुम्हाला त्याच्यावरती रिटर्न चांगले मिळतील. सो लोकेशन चांगलं असेल तर तुला इयर ऑन इयर रिटर्न चांगले नक्कीच मिळतील when you eventually decide to sell the flat. काल माझ्याकडे एकाने प्रश्न विचारला होता की रावेतकर, तुम्ही आमचं प्रत्येक फ्लॅट हा वास्तूप्रमाणे बांधणार का? त्याला म्हटलं सर तसं असेल तर मला एकावर एक एकावर एक अशी फक्त एवढीच घरं बांधायला लागतील. प्रत्येक घर हे शंभर टक्के वास्तूप्रमाणे बसणं ॲटलिस्ट इन अ अपार्टमेंट ते थोडंसं इम्पॉसिबल आहे. म्हणजे मी वारंवार सांगतो की घर हे नेहमी तथास्तू म्हणत असतं. आपण जेव्हा एखाद्या वास्तूत जातो तेव्हा त्या वास्तूत आपण किती पॉझिटिव्हिटी आणतो आहे त्याच्यावरती ती वास्तू आपल्याला पॉझिटिव्हिटी परत देणार आहे. तुम्ही जर त्या घराकडे बघताना तुम्ही म्हणलात की तुझ्यामुळे माझा आज सगळं स्थैर्य आलेलं आहे, तुझ्यामुळे माझा आज सगळा जो काय प्रवास आहे हा सुखकर होतोय, तर वास्तू आपल्याला कायम तथास्तूच म्हणणार आहे आपल्याला याच्यावर. आपण कित्येक ठिकाणी बघितले घर घरात गेल्यावरती लोक सुरू करतात की म्हणून माझ्या मनासारखं झालं नाहीये, मला किचन असा हवं तर मिळालेलं नाहीये. मग आपण नेहमी दुसऱ्याशी कम्पेअर करायला सुरू करतो आणि त्यावेळेला वास्तू परत आपल्याला तथास्तूच म्हणत असतो. नेहमी मी म्हणतो की I think गो कुठलाही वास्तू घ्या, कशीही घ्या, पण ती तथास्तू म्हणते. त्यामुळे चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स तुम्ही घरात घेऊन जर गेलात तर कुठलीही वास्तू तुम्हाला ही लाभणार नाही असं काही नाही आहे. बरेच वेळा लोक टिपिकल मला एक प्रश्न विचारतात की साऊथ एंट्री नको, तर माझा त्यांना प्रश्न असतो काच नको साऊथ एंट्री? नाही, आम्हाला सांगितलंय साऊथ एंट्री नको. कित्येक वेळेला लोकांचा वास्तूचा शंभर टक्के अभ्यास पण नसतो त्याच्यावरती. आज तू साऊथला गेलास फॉर that matter, तर साऊथ एंट्री ही शुभ मानली जाते, कारण सगळी देवळं जी आपली आहेत ही साऊथ साईडला आहेत आपली. त्यामुळे माझं घर हे देवळांच्या साईडला फेसिंग असावं, कारण आज आपण ज्या कल्चरमधनं वाढलो, ज्या रिलिजनमधनं वाढलोय, it's how you look at it. त्यामुळे हा तुमच्या विश्वासावरती आणि हा तुमच्या बिलीफवरचा प्रश्न आहे त्याच्यावरती. त्यामुळे प्रत्येक वास्तूत दोषच काढायचा झाला तर प्रत्येक वास्तूत दोष काही ना काहीतरी काढता येतो. त्यामुळे शंभर टक्के कुठलीही वास्तूप्रमाणे तुमचं घर असेल तर तसं काही गॅरंटी करता येत नाही. तर मग स्वतःचा बंगला आपण I think बांधावा की जो हंड्रेड पर्सेंट वास्तू कंप्लायंट असू शकतो. लोक घर घेताना खूप भावूक होतात आणि आमच्या दृष्टीने सुद्धा जेव्हा मी कुठलंही घर बांधतो आणि घर हातात त्यांच्या हातात चावी देतो तेव्हा कुठेतरी आम्हालाही ते खूप एक सॅटिस्फॅक्टरी इमोशन्स असतात त्याच्यामध्ये, की आपण कोणाच तरी स्वप्न पूर्ण पूर्ण करण्याच्या मध्ये आपला कुठेतरी एक छोटा का होईना, खारीचा का होईना वाटा होता याच्यावर. आत्ता एक रिसेंटली मी एक एक आयडियल कॉलनीमध्ये एक साईट पूर्ण केली. त्यांचे जो माझा मित्र आहे ज्यांनी माझ्याकडे फ्लॅट घेतला आत्ता, त्याच्या घराची जेव्हा चावी द्यायला गेलो तेव्हा त्याची आई येऊन भेटून गेली मला की आज तुझ्यामुळे समीरचं स्वप्न हे पूर्ण होतंय. त्याचे वडील हे आपल्या बालगंधर्वच्या काउंटरवरती बसायचे तिकीट विकण्यासाठी म्हणून. सो तिथपासूनची जर्नी ते आज तीन बेडरूमचा स्वतःचा फ्लॅट ही जर्नी त्यांनी अचीव्ह केली. I think माझ्या कंपनीची व्ही पी आहे रुपा म्हणून, ती तिच्या दोन बहिणी आणि आई वडील असे ते राहायचे. तिची स्टोरी जी बघितलेली आहे की I think वयाच्या अठराव्या वर्षी कामाला लागली. कामाला लागल्यानंतर नोकरी करत शिक्षण पूर्ण करून लग्न केलं. नवऱ्याला हट्टानी सांगून की निदान स्वतःचा एक वन रूम किचनचा विना पण आपण भाड्याने कुठेतरी राहूया, कारण स्वतःचं काहीतरी आपण आपलं आयुष्य एक निर्माण करूया. तिथपासून वन बेडरूम वन बेडरूमचे आज स्वतःचं टू बेडरूमचं घर. I think ही एक फॅसिनेटिंग स्टोरी आहे, जर्नी आहे आणि व्हेरी इन्स्पायरिंग ऑल्सो. म्हणजे खूप काही शिकण्यासारखं आहे प्रत्येकाकडून. एंड ऑफ the day त्यांच्या समाधानामधनं येणारे जे आपण म्हणतो असं आशीर्वाद घे किंवा त्यातून त्यांच्या याच्यातून जे ब्लेसिंग्स येतात, विशेस येतात, I think ते कुठेतरी माझ्या आयुष्याच्या याच्यात पुण्याईमध्ये कुठेतरी थोडीफार भर पडेल. जेव्हा एखादा माणूस कोणी माझ्याकडे येतो आणि त्याला आलेला वाईट अनुभव शेअर करतो, तर ॲटलिस्ट माझ्याकडून मी एवढा प्रयत्न करेन की हा वाईट अनुभव परत माझ्याकडे येऊ नये. प्रामुख्याने आम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये बरंचसं काम आम्ही करतो. त्यामुळे रिडेव्हलपमेंटमध्ये आम्ही काम करताना ऑलरेडी तीस चाळीस लोकांची अग्निपरीक्षा पार करून तिथपर्यंत आम्ही आलेलो असतो. जेव्हा त्या एक पंधरा वीस बिल्डरमधनं रावेतकर हे नाव जर शॉर्टलिस्ट झालं असेल तर बऱ्यापैकी I think त्यांनी पण बऱ्या त्यांचा अभ्यास करून, त्यांची स्क्रुटिनी करून मगच ते रावेतकरांना काम द्यायचं ठरवलेलं असतं. आणि I think आतापर्यंत जे काही एक चारशे पाचशे फ्लॅट आमच्याकडून बांधले गेले असतील, I think त्यांच्याकडे जाऊन कोणाच्याकडे जाऊन ॲटलीस्ट विचारलं की बाबा काम कसं आहे, डिलिव्हरी कशी आहे, काम बिल्डिंग ताब्यात दिल्यानंतर ॲटलीस्ट रिस्पॉन्सेस कसे येत आहेत, या गोष्टी जर चौकशी केल्या तर I think खात्री बऱ्यापैकी पटू शकते त्यांना आमच्याकडून. माझ्याकडे स्पेशली जे छोटे प्लॉट्स असतात तिथे एक आम्हाला नेहमी एक अनुभवलं येतं की कुठलाही माणूस आता प्लॉट छोटा असेल तर गाडी मनुवरिंगला थोडंसं इनिशियली डिफिकल्ट जातं ते, जोपर्यंत ती सवय लागत नाही आपल्याला कम्प्लिटली. तर त्याला मला एक टिपिकल नेहमी येतं की माझी गाडीच बसत नाही. मी त्या क्लायंटना कित्येक वेळेला स्वतः जाऊन त्यांची गाडी तर त्यांच्या पार्किंगमध्ये व्यवस्थित घालून दाखवलीच आहे, पण मी माझी गाडी घालून दाखवतो, सर माझी गाडी बसतीये, तुमची गाडी बसतीये. हे सुरुवातीला थोडंसं एक दोनदा बाबा तुम्हाला सवय लागेपर्यंत थोडासा वेळ लागेल, पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण त्यांचा शंकेतून निरसन करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याला सॅटिस्फाय करण्याचा माझ्याकडून तरी ॲटलिस्ट मी प्रयत्न करतो. ते नव्हतं घडायला पाहिजे म्हणून तर हे माझ्याकडे घडणार नाही याची ॲटलिस्ट मी काळजी घेणार आहे. कोणाच्या तरी स्वप्नातलं घर आपण पूर्ण करतो आहे आणि त्याच्यात आपला कुठेतरी खारीचा वाटा त्यात येतोय. I think that is where I call as a Ravetkar dream house. कारण प्रत्येकाची स्वप्न वेगळी आहेत, प्रत्येकाची ॲस्पिरेशन्स वेगळी आहेत आणि त्या स्वप्नांना आणि त्या ॲस्पिरेशनला पूर्ण करण्यामध्ये कुठेतरी रावेतकर एक पाठबळ तिथे येत असेल तर याच्यासारखं समाधान I think as a बांधकाम व्यावसायिक म्हणून मला कुठलं दुसरं नाही. एक अशी गोष्ट मी जी म्हणेन की I think G probably that makes a slightly different than others सांगावं असं वाटतं म्हणजे की एक फोनवरती अवेलेबल असलेला बांधकाम व्यावसायिक जर कोणी असेल तर तो रावेतकर आहे असं माझं काय म्हणणं आहे. I think आजही माझ्याकडे असे आहेत की ज्यांनी माझ्याकडे बारा बारा पंधरा पंधरा वर्षापूर्वी घर घेतली आहेत आणि घरातला छोट्यातला छोटा जरी प्रॉब्लेम आला तरी शेवटी ते पहिला फोन मला करतात की अरे अमोल हा हा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या घरामध्ये, आम्हाला कळत नाही आहे, तर प्लीज तू तुझा माणूस पाठव. तर मी माझ्याकडून शक्य तेवढा प्रयत्न करतो की बाबा जेवढी इन्व्हॉल्वमेंट प्रत्येकाच्या घर उभारणीमध्ये पॉसिबल असेल प्रॅक्टिकली आणि टाइमली तेवढी मी करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तो एक I think मी सांगेन की तो एक फरक नक्कीच सांगेन की तुमच्या तुमच्या स्वप्नातलं घर उभं करायला जो पाठीशी उभा राहील, I think तो रावेतकर हे नाव तुमच्या नक्की पाठीशी उभं राहील.